तब्बल 5 कोटी 40 लाख रुपयांचा निधी खर्चून कूर नाधवडे टिक्केवाडी मार्गावरील रस्त्याचं काँक्रिटीकरण करण्यात आलंय. मात्र नव्यानं बांधलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्यावर पडलेल्या भेगांमुळे हा रस्ता चर्चेत आलाय. वाहतूक सुरू होण्यापूर्वीच रस्त्याची अशी अवस्था झाली आहे, त्यामुळे कामाच्या एकूणच दर्जाबाबत प्रवासी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. संबंधित ठेकेदाराच्या कामाची चौकशी व्हावी अशी मागणी वाहनधारकांमधून होत आहे. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून कूर नाधवडे टिक्केवाडी हा रस्ता दर्जेदार व्हावा यासाठी 3.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यासाठी तब्बल 5 कोटी 40 लाख रुपयांचा निधी मिळालाय. या रस्त्याचं काम वर्षभरापासून सुरू आहे, पण झालेल्या रस्त्याच्या निकृष्ट कामामुळे त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्ता बांधकामानंतर त्यावर कंट्रोल जॉईंट्स म्हणजेच नियंत्रित खाचा घेणं बंधनकारक असतं. मात्र कूर नाधवडे रस्त्यावर हे जॉईंट्स वेळेत कापले गेले नाहीत. परिणामी सिमेंट कॉन्क्रीटवर दाब पडल्यानं रस्त्यावर भेगा निर्माण झाल्यात असा आरोप नागरिकांनी केलाय. हा रस्ता सध्या वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असून सरकारी निधीचा अपव्यय झाल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाकडे रस्त्याच्या गुणवत्तेबाबत तपासणी करण्याची मागणी होतीये. संबंधित ठेकेदार आणि निष्काळजी अधिकाऱ्यांवर प्रशासनानं कारवाई करावी अशी मागणी भाजपचे निवासराव देसाई यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.